शेतकरी मित्रांनो, मी संजय जोशी, राहणार जाणेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. गेले 5 वर्षापासून या ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या मिशनमध्ये काम करत आहे. या मिशनचं, या कंपनीचं एक मिशन आहे की काळी आई वाचवा म्हणजे जमीन वाचली तर पुढची पिढी वाचणार आहे. कारण रासायनिक खताच्या आणि तणनाशकामुळे जे दुष्परिणाम होऊन राहिलेले आहे, थांबवायचे असतील तर आपल्याला जमीन वाचली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून एक ग्रीन प्लॅनेट कंपनीचे मिशन आहे की काळी आई वाचवा. या माध्यमातून काय होतंय की आपल्याला एक तर उत्पन्न चांगल्या दर्जाचं मिळतंय आणि जमीन पण सुधारते आणि आरोग्य पण चांगलं राहते. म्हणून आम्ही 5 वर्षापासून या कंपनीमध्ये काम करत आहे आणि विविध प्रकारच्या पिकांवर आम्ही काम केलेलं आहे. जसं सोयाबीन असेल, तूर असेल, हळद असेल, नंतर भाजीपाला असेल किंवा फळबाग असेल. आज या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत आहोत आणि हे मिशन माझ्या एकट्याचं नसून हे सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं असं माझं एक प्रत्येकाला आवाहन आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चिखली तालुक्यातील गोद्री या गावामध्ये आलेलो आहे. तर आपण हा एक दोडक्याचा प्लॉट बघू शकताय. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊया. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश रतन कतोरे, राहणार चांदई, गोद्रीच्या जवळच आमचं गाव आहे.
हा जो आपला दोडक्याचा प्लॉट आहे, या प्लॉटला तुम्ही कुठल्या कंपनीचे आणि कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
आपले ग्रीन प्लॅनेट म्हणून एक ऑर्गॅनिक बायोटेक कंपनी आहे, त्याचे खूप सारे मटेरियल आम्ही वापरलेत, जसे की भूमी पॉवर खत, त्यानंतर ब्लूम वगैरे, व्हायरसोल, ऑर्गोमाइट.
भूमी पॉवर खत,
प्रत्येक स्प्रेमध्ये व्हायरसोल वगैरे, यात आपलं ब्लूम वगैरे हे प्रत्येक यामध्ये मारले.
व्हायरस, बर,
याचे फुलासाठी खूप चांगले रिझल्ट आहेत.
फुलासाठी चांगले आहे. आणि याच्यावर जो व्हायरस येत असतो तर व्हायरस कंट्रोल करण्यासाठी काय व्हायरस मारलं,
व्हायरसोल आणि ऑर्गोमाइट दोन्ही पण मारलेत कॉम्बिनेशनमध्ये. त्यासोबत FC powder पण मारली.
FC powder. म्हणजे साधारणतः तुम्ही जवळपास या ग्रीन प्लॅनेट कंपनीचे सर्वच प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हो, आम्ही बाकीच्या क्षेत्रात पण वापरतो, जसे की आमची केळी वगैरे सगळं आहे.
आणि बाकी क्षेत्रात केळी वगैरे आहे. आणि तुम्हाला हे प्रोडक्ट वापरून काय समाधान वाटते का?
हो, ऑर्गॅनिक वापरण्यात रासायनिकपेक्षा समाधानी आहे.
ऑर्गॅनिक वापरण्यात समाधान आहे तुम्हाला, नाही का? आणि रिझल्ट कसे जाणवले?
चांगल्या प्रकारे क्वालिटी आहे, क्वालिटी चांगली आहे प्रोडक्टची आणि चवही चांगली आहे.
क्वालिटी चांगल्या प्रकारे आहे, चव चांगली, याच्यामुळे तुम्हाला चव पण चांगली राहते, नाही का?
हो
बरं, याला मार्केटमध्ये भाव जास्त मिळतो का कसा?
हो, साधारण बाकीच्यापेक्षा आपला माल थोडा चांगल्या याने विकतोय. 60 रुपये पर KG पर्यंत जातोय.
चांगल्या याने विकतो. बरं, तर तुम्ही एक शेतकऱ्याला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7264023622 हा माझा मोबाईल नंबर आहे.
हे प्रोडक्ट वापरल्याने तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
बरं, इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
हो, आमच्या इथे खूप सारे लोक माझ्या वापरल्यानंतर खूप सारे लोक वापरत आहेत आणि जवळचे लोक हो हो मागतायत प्रोडक्ट.
बस, बाकी लोक पण तुम्हाला मागून राहिलेले रिझल्ट पाहून. बरं, तर हे तुम्ही बघू शकताय, हा एक दोडक्याचा प्लॉट आहे बघा. आणि हे शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरल्यामुळे हे चांगले समाधानी आहे. तर हे जे ग्रीन प्लॅनेट कंपनीचं मिशन आहे काळी आई वाचवा, या मिशनमध्ये तुम्ही सहभागी झाल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
Welcome.